नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर आर सी बी आणि हैदराबादची जी दुसरी मॅच होती ती आपल्याला पाहायला मिळाली. मित्रांनो, आपण बघितलं असेल, असं वाटत होतं की हैदराबाद पुन्हा एकदा ही मॅच सहज अशी जिंकेल, पण मित्रांनो, असं होताना पाहायला मिळालं नाही. पुन्हा एकदा काव्या मारन आहे, तिचा आपण चेहरा जर बघितला तर तो पूर्णपणे पडलेला होता मॅचमध्ये. तर मित्रांनो, आपण चर्चा करतोय ती ह्याच गोष्टीची, ती म्हणजे आर सी बी आणि हैदराबाद यांच्याविरुद्ध हा एक महामुकाबला होणार होता, तो आपल्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, सुरुवातीला आर सी बीने टॉस जिंकला आणि त्यांनी बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर विराट कोहली याने पुन्हा एकदा एक्कावन्न धावा बनवल्या. त्याच्यानंतर मित्रांनो, बघितलं असेल तर रजत पाटीदार याने खूप छान पद्धतीने वीस बॉलमध्ये पन्नास धावा ठोकल्या. त्याच्यानंतर मित्रांनो, त्यांचा जो इम्पॅक्ट प्लेअर होता तो म्हणजे कॅमरॉन ग्रीन. हा आपण बघितला असेल तर मुंबईने त्यांना तो दिला होता गिफ्ट फ्रीमध्ये, पण मित्रांनो, तो आपल्याला पहिल्या सात मॅचेसमध्ये चमकताना दिसलेला नाही. पण मित्रांनो, आज त्याने वीस बॉलमध्ये सदतीस धावा ठोकल्या. याच्या बदल्यामध्येच मित्रांनो, आर सी बीला दोनशे सहाचं टार्गेट त्यांना बनवता आलं. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर याच्यामध्ये हैदराबादकडून बॉलिंग जयदेव उनाडकट याने तीन विकेट घेतल्या, नटराजन दोन आणि पॅट कमिन्स याने एक विकेट घेतली. त्याच्यानंतर मित्रांनो, या मॅचमध्ये बघायला मजा आली ती म्हणजे पॅट कमिंग्सला खूप छान पद्धतीने आर सी बीच्या खेळाडूंनी आपल्याला धुताना पाहायला मिळालं. कारण आपण बघितलं असेल तर इथून पाठीमागच्या मॅचेस बघितल्या तर पॅट कमिन्स खूप छान पद्धतीने गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळाला होता, पण आजच्या मॅचमध्ये ती जी वसूल आहे ती पूर्णपणे आर सी बीने पूर्ण केलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर दोनशे सहा टार्गेट हे हैदराबादसाठी एक चिल्लूचं टार्गेट होतं. पण मित्रांनो, हे जे चेस करण्यासाठी ती जेव्हा मैदानात उतरली तेव्हा मित्रांनो, अभिषेक शर्मा याने पुन्हा एकदा त्याच्या धडाकेबाज बॅटिंगमधून आपल्याला तेरा बॉलमध्ये एकतीस धावा आपल्याला पाहायला मिळाल्या. पण मित्रांनो, ट्रॅव्हिस हेड हा एकवरतीच आऊट झाला. मित्रांनो, हा जर ट्रॅव्हिस हेड एकवरती जर वर्ल्ड कपमध्ये आऊट झाला असता तर वर्ल्ड कप आहे तो भारताच्या नावे आपल्याला पाहायला मिळाला असता. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण बघितलं असेल तर मार्क्रम यालासुद्धा सात धावाच बनवता आल्या. त्याच्यानंतर नितेश रेड्डी यालासुद्धा तेराच धावा बनवता आल्या. त्याच्यानंतर त्यांचा जो मेन प्लेअर होता हेनरिक क्लासेन ह्याला फक्त सातवरतीच आर सी बीच्या खेळाडूंनी आऊट केलं. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर शहबाज अहमद याने चाळीस आणि पॅट कमिन्स याने खुद्द चांगल्या अशा एकतीस धावा बनवल्या. याच्या जोरावरतीच त्यांना फक्त एकशे एकाहत्तर धावांपर्यंत मजल मारता आली. मित्रांनो, ही जी मॅच आहे ती आर सी बीने पस्तीस धावांनी जिंकली. याच्यामध्ये मित्रांनो, बघितलं असेल तर सुशांत सिंग याने दोन विकेट घेतल्या. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर खूप छान पद्धतीने करण शर्मा याने सुद्धा दोन विकेट घेतल्या आणि याच्या जोरावरतीच मित्रांनो, आर सी बीने हा जो सामना आहे तो सहज असा जिंकला. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.